आजच्या अतिशय महत्वाच्या अशा मॉरिशसमधल्या बहुउद्देशीय पर्यटन संकुलाच्या उभारणीसाठी आज आपण महाराष्ट्र राज्याच्या वतीने आठ कोटीचा चेक देण्याचा समारंभ या ठिकाणी झालेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मॉरिशसचे आदरणीय मंत्री आपले ॲलन गानू, त्यांचे सर्व सहकारी, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आपले आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि पर्यटन मंत्री गिरीश महाजन, संजय राठोड, सर्व मान्यवर, सर्व आपले अधिकारी आणि उपस्थित सर्व या कार्यक्रमाला मॉरिशसच्या पण आणि आपले सर्व अधिकारी. खरं म्हणजे अतिशय आजचा दिवस आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि कारण मॉरिशसमध्ये देखील आपले मराठी मंडळी मोठ्या प्रमाणावर राहतात आणि आपलं कल्चर आणि आपली संस्कृती, त्यांचं आणि नातं खूप जुनं आहे आणि ते आपण आजही त्याच पद्धतीने पुढे नेतोय, अधिक मजबूत करतोय. मगाशी आपण चित्रफीत पाहिली, त्यामध्ये देवेंद्रजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करताना आपण मॉरिशसमध्ये पाहतोय. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे. महाराष्ट्रात आपण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सरकार काम करतंय आणि साता समुद्रापलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती पसरताना जेव्हा आपण पाहतो तेव्हा एक वेगळा आनंद असतो. आणि देवेंद्रजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन केलं, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि त्याच वेळेस मॉरिशसमधल्या बहुउद्देशीय पर्यटन संकुलनाच्या उभारणीसाठी आठ कोटी रुपये देण्याचं कमिटमेंट म्हणजे आपण शब्द दिला आणि तो शब्द आपण शेवटी आपलं सरकार शब्द पाळणार आहे आणि आपण देणारे आहोत. हे पर्यटन मंत्री पण आपले खूप म्हणजे उत्साही आहेत आणि ते मला म्हणाले, तुम्ही आता जाऊन आले, आम्ही आता भूमिपूजनला जातो.
आणि नक्कीच आजचा हा दिवस अतिशय महत्वाचा आहे. आणि मगाशी गाणूजींनी सांगितलं की सातारा त्यांचा मूळ गाव आणि कोकण त्यांच्या आईचं गाव, म्हणजे आपल्या आणि त्यांचं जे काय नातं आहे ते खूप जुनं आहे. आणि म्हणून अशी जेव्हा माणसं भेटतात तेव्हा एक वेगळा आनंद आपल्याला मिळतो. आणि नक्कीच आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी संपूर्ण जगभरामध्ये आपल्या देशाचं आणि इतर देशांचं जे काही नातं आहे, मग ते बिझनेस पॉइंट ऑफ व्ह्यू असू द्या, टुरिझम पॉइंट ऑफ व्ह्यू असू द्या, सगळ्याच बाबतीमध्ये आज आपण मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचं कारभार आपण करतोय. आणि आज आपल्याला अभिमान आहे, आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये सन्मानाने घेतलं जातं. मी जेव्हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये दावोसमध्ये गेलो होतो त्यावेळी देखील अनेक देशाचे प्रमुख मला भेटले, त्यांनी आदराने आपल्या मोदीजींचा उल्लेख केला. त्यामुळे आपल्याला फार अभिमान वाटतो. आपल्याला एक आपल्या पूर्ण देशवासियांसाठी एक गौरवाची बाब आहे बाब आहे. जी ट्वेंटी सारखं अध्यक्षपद आपल्याला मिळालं. आज आपली अर्थव्यवस्थेचं आपण नेहमी सांगतो फाईव्ह ट्रिलियन डॉलर, मग आपण म्हणतो वन ट्रिलियन डॉलर आपण आपल्या राज्याचं तो गोल आहे आणि त्यासाठी देखील केंद्र सरकार आपल्याला मदत करत असतं. आणि म्हणूनच आज आपल्या राज्याचा सर्वांगीण विकास होतोय. पर्यटनामध्ये देखील आपण ज्या पद्धतीने पुढे जातोय, पर्यटनासाठी आपल्याकडे खूप महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, खूप स्कोप आहे. जसं मॉरिशसमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक जातात, मराठी माणसं तिकडे आहेत आणि एक काही देश पर्यटनावर चालतात. आणि म्हणून गिरीश महाजनजी, आपण महाराष्ट्रातलं जे पोटेन्शियल आहे टुरिझमसाठी ते पूर्णपणे आपण डेव्हलप केलं पाहिजे आणि त्यासाठी राज्य सरकार पूर्णपणे आपल्याला मदत करेल. आणि हे जे काही मल्टीपर्पज टुरिझम कॉम्प्लेक्स होत आहे, इथं आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल देखील इन्फॉर्मेशन, माहिती त्या ठिकाणी त्या कॉम्प्लेक्समधून देखील जाणाऱ्या पर्यटकांना मिळेल, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि फ्युचरमध्ये, भविष्यात देखील जे काही सहकार्य मॉरिशसला आपल्या राज्याच्या माध्यमातून आपण एक दुसऱ्याचं सहकार्य घेत राहू आणि नक्कीच आपली जी मैत्री आहे ती अधिक आपण मजबूत करू, अधिक दृढ करू. कारण ॲलन गानू, तुम्ही तर म्हणजे महाराष्ट्राचेच आहात असं आम्ही समजतो, त्यामुळे एक नवीन मैत्रीचा पर्याय अध्याय सुरू झालाय, तो अधिक अधिक मजबूत करू. आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मॉरिशस.